ची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल प्रेमविवाह केल्याच्या रागातून वडिलांकडून गोळीबार मुलगी जागी स्थान वर्षभरापूर्वी मुलगी तृप्तीनं अविनाश सोबत केला होता प्रेमविवाह तेव्हापासूनच वडील किरण मांगले यांच्या मनात होता राग गोळीबार मध्ये जावई सह सा सासरे किरण मांगले हे गंभीर जखमी संतप्त वराडीनं गोळीबार करणाऱ्या मुलीचे वडील किरण मांगले यांच्यावर चढवला हल्ला किरण मांगले यांच्यासह जावई अविनाश वाघ यांची प्रकृती गंभी। या गंभीर प्रेमविवाह केल्याच्या रागातून चोपडा शहरात ऑनर किलिंगची थरारक घटना घडली आहे सीआरपीएफ मधील सेवानिवृत्त पीएसआय किरण मांगले यांनी आपल्या मुलीवर लग्नाच्या कार्यक्रमात बेछूट गोळीबार केला या गोळीबारात मुलगी तृप्ती मांगले हिचा जागीच मृत्यू झाला असून जावई अविनाश वाघ गंभीर जखमी झालाय या घटनेनं संपूर्ण जळगाव जिल्हा हदरलाय साधारण वर्षभरापूर्वी तृप्ती हिन अविनाश वाघ याच्याशी प्रेमविवाह केला होता विवाहनंतर हे दाम्पत्य पुण्यात राहत होते आज चोपडा इथं अविनाशच्या नातेवाईकाच्या लग्नासाठी ते दोघे आले होते याची माहिती मिळताच किरण मांगले चोपड्यात आले आणि थेट लग्नस्थळी पोहोचत गोळ्या झाडल्या गोळीबारात तृप्तीचा जागीच मृत्यू झाला तर अविनाश गंभीर जखमी झालाय या घटनेत आणखी एक महिला जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे गोळीबारानंतर संतप्त जमावानं किरण मांगले यांच्यावर हल्ला चढवून त्यांना गंभीर जखमी केले सध्या किरण मांगले यांची प्रकृती गंभीर असून जावई अविनाश वाघ या दोघांना जखमींना जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे या ऑनर किलिंगच्या घटनेनं चोपडा शहरात भीतीचं वातावरण पसरलंय सव्वा दहा वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाचा कार्यक्रमामध्ये एकानी एका मुलावरती गोलीबार केलेला आहे त्याचं मागचा इतिहास असा आहे अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होत्या आणि ह्या लग्नाला मुलींचं वडिलांना विरोध होत्या आणि तेव्हापासून त्यांचं त्यांचा विरोध चालूच होतो आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या याविषयीचं माहिती या, या मुलींचं वडील किरण मंगलेलं माहिती पडल्या होत्या आणि इथं शिरूरला रा राहणार रा रा असल्यामुळे रा शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपण अर्धा पाऊन तासाचा रस्ता आहे तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेलं होतं आणि फायर केले की ते मुली स्पॉटवर डेथ झालं मुलांना जखमी झालेलं आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे पब्लिक पब्लिकने पकडून मारहाण केल्या होत्या आणि किरण मंगले हा रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडतायत सी आर पी एफमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केलं अशा प्रदमदर्शी माहिती पडतायत आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल सर कोणत्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या असं माहिती आहे म्हणजे अजून कोणी आहे का कोणी मदत केले का या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणारे अटकेचे कारवाई आता सध्या एफ आय आरचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे सर एकूण किती राऊंड फायर झाले का सर ती माहिती एकूण किती राऊंड फायर झाले सर आम्हाला अजून एक्झॅक्टली सांगता येत नाही आता कॅटरीज भेटलेलं आहे मग अजून किती फाईट झाले काही या सर्व गोष्टी तपासात निष्पन्न अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद